काय काय सांगू न कसं ग सांगू महिमा पंढरीचा, महिमा पंढरीचा न माझ्या पांडुरंगाचा, महिमा पंढरीचा न माझ्या पांडुरंगाचा. काय काय सांगू आता कसं कसं सांगू, काय काय सांगू आता कसं कसं सांगू महिमा पंढरीचा, महिमा पंढरीचा न माझ्या पांडुरंगाचा, महिमा पंढरीचा न माझ्या पांडुरंगाचा. माझा पांडुरंग आहे विठेवरी उभा, त्याच्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा. आठवण येते आठवण येते मला माता रुक्मिणीची, माझ्या पांडुरंगाची, माझ्या पांडुरंगाची. काय काय सांगू आता कसं कसं सांगू, काय काय सांगू आता कसं कसं सांगू महिमा पंढरीचा, महिमा पंढरीचा न माझ्या पांडुरंगाचा. माझा पांडुरंग बाई आहे साधा भोळा, गळ्यामध्ये घातल्या तुळशीच्या माळा. आठवण येते मला आठवण येते चंद्रभागा बहिणीची, माझ्या पांडुरंगाची, माझ्या पांडुरंगाची. काय काय सांगू आता कसं कसं सांगू, काय काय सांगू आता कसं कसं सांगू महिमा पंढरीचा, महिमा पंढरीचा न माझ्या पांडुरंगाचा. माझ्या पांडुरंगाचा महिमा ग भारी, दर्शनाला येते तिथे लाखो वारकरी, दर्शनाला येते तिथे लाखो वारकरी. आठवण येते आठवण येते मला तुकारामाची, माझ्या पांडुरंगाची, माझ्या रुक्मिणी मातेची, माझ्या पांडुरंगाची न माझ्या रुक्मिणी मातेची. काय काय सांगू आता कसं कसं सांगू, काय काय सांगू आता कसं कसं सांगू महिमा पंढरीचा, महिमा पंढरीचा न माझ्या पांडुरंगाचा, महिमा पंढरीचा न माझ्या पांडुरंगाचा.